छोट्या मित्रांनो, आज आपण गणपती बाप्पाची एक गोष्ट ऐकूया. गणपतीचं वाहन उंदीर. त्यावर बसून तो गमतीनं एकदा फिरायला निघाला होता. फिरताना वाटेत साप दिसला. तो दिसताच उंदीर घाबरला. तो तुरू तुरू पळू लागला. तेव्हा गणपतीचा तोल गेला आणि तो पडला. त्यावेळी आकाशात चंद्र उगवला होता. गणपती पडलेला दिसताच चंद्र खो खो हसू लागला. गणपती रागावला. चंद्राला कायमची शिक्षा करायची असं त्यांनी ठरवलं. गणपतीनं आपला एक सुळा काढला आणि जोराने चंद्रावर फेकला. चंद्राला तो लागला आणि चंद्र अगदी काळा पडला. सगळीकडे अंधार पडला. लोक घाबरले, ओरडू लागले. त्यांना काही सुचत नव्हतं. अचानक कसं काय हे घडलं? देवसुद्धा घाबरून गेले. देवांना दया आली. त्यांनी गणपतीची प्रार्थना केली. पुन्हा उजेड पडावा, चंद्राला पूर्वीसारखं करायचं सुचवलं. देवांचं सांगणं गणपतीनं मानलंही. चंद्राला सुद्धा त्याची चूक कळली होती. त्यानंही गणेशाची क्षमा मागितली. त्याला नमस्कार केला. तरीसुद्धा गणपती हा झालेला अपमान विसरला नव्हता. त्याला त्याची चूक नेहमी कळण्यासाठी त्यानं एक शाप दिला. पूर्वी चंद्राचा आकार पूर्णपणे गोल होता. शाप दिल्यापासून तो पालटला. गणेश चंद्राला म्हणाला, तू आता रोज गोल दिसणार नाहीस. महिन्याचे पहिले 15 दिवस रोज थोडा थोडा वाढशील. फक्त 15व्या दिवशी म्हणजे पौर्णिमेला पूर्ण गोल दिसशील. पुढच्या आठवड्यात तुझा आकार कमी कमी होईल. अमावस्येला म्हणजे महिन्याच्या शेवटच्या दिवशी तर तू मुळीच दिसणार नाहीस. शिवाय आताचा महिना आहे भाद्रपद. हा माझ्या जन्माचा महिना. गणेश चतुर्थीला घरोघरी गणपती बसवतात, मोठा उत्सव करतात. या दिवशी जे लोक तुझं दर्शन घेतील त्यांच्यावर चोरीचा आळ येईल. लक्षात ठेव, जगात कुणी कुणाला हसू नये. जो हसतो तो फसतो.